आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Mumbai Agra महामार्गावरील मालेगाव जवळील दरेगाव येथे आज 22 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास स्वतःच्या थैल्यांनी भरलेले भरधाव ट्रक दुभाजकावर धडकून तेथे उभ्या असलेल्या रिक्षावर तसेच दुचाकीवर उलटल्याने या अपघातात वैद्यकीय महाविद्यालयात शिकणाऱ्या सबा कौसर युनुस वय 20, अलका मुख्तार वय 20, दोन्ही राहणार दरेगाव हे रिक्षा क्रमांक MH 41 AT 1671 यामधून प्रवास करीत घरी दरेगाव येथे जात होत्या. त्याचवेळी सर्व्हिस रोडने सुतानी भरलेला ट्रक क्रमांक TN 88 A 6677 हा विरुद्ध दिशेने घुसून भरधाव वेगाने येत असताना आज सकाळी 11 वाजेच्या सुमारास दुभाजकावर धडकून उभ्या असलेल्या रिक्षावर पलटी झाल्याने सबा कौसर युनुस व अलका मुख्तार या विद्यार्थिनीचा ट्रक खाली दबल्या गेल्याने त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण दरेगाव व मालेगावमध्ये शोककळा पसरली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.